नमस्कार, मी वैभव. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. प्रबंधभूमीद्वारे जनतेचा कौल जाणून घेण्याचा एक ध्यास चालू आहे आणि या अनुषंगाने आपण आलेलो आहोत वडाळीभोई गावामध्ये. वडाळीभोई गाव हे चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघातील गाव आहे आणि चांदवड तालुक्यातील एक मोठं शहर म्हणून प्रसिद्ध आहे वडाळीभोई गाव. आणि या वडाळीभोई गावातील जनतेचा आपण कौल जाणून घेणार आहोत की या वडाळीभोई गावातील जनतेचा कौल कोणाकडे. या ठिकाणी अक्षय किराणा दुकान आहे आणि या दुकानामध्ये जाऊन आपण या दुकानातील व्यक्तींची देखील ठीक आहे, या ठिकाणी कोणी उपस्थित नाही आहे. या पारावरती दोन व्यक्ती बसल्या आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊन देखील त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात आणि त्यांच्या मताप्रमाणे या गावामध्ये किंवा त्यांच्या मते आमदार म्हणून कोण हवा आपण त्यांना विचारू. दादा नमस्कार, काय नाव बाबा?
लोणराम भिकाजी चिंचोला.
कुठले आपण? चिंचोल्याचे आहे. तिकडे वडाळीला काय सहज
सचालो काम होतं.
काम होतं? बरं बरं. आमदार एवढाच आपल्याला आमदार कोणाला करायचं? आमदार यावेळेस आमदार कोणाला करायचं?
हा,
आमदार
आता आमदार कोण?
कोणाला करायचं असं?
आता कोण होईल आता काय सांगता येईल नेमकं?
आता चौरंगी लढत आहे. शिरीषकुमार कोतवाल असतील, गणेश निंबाळकर असतील, राहुल आहेर असतील, केदार नायर असतील. काय वाटतं कोण आमदार झालं पाहिजे?
राहुल राहुल आमदार.
राहुल दादा झालं पाहिजे. काय कारण?
काय आता जगाचे कल असेल तसा पब्लिकचा कल त्यांचे कसे
बर बर. काय भविष्यात त्यांच्याकडनं काय कामांची अपेक्षा आहे तुम्हाला?
मस्त कामाची अपेक्षा पण केलं पाहिजे त्याने बी. हे करायजोगे ते करतील.
नक्की. आपलं काय नाव दादा?
आपलं काहीच नाही यांच्याकडे.
आपलं काय नाव दादा?
अशोक वाघ, जोपोळ.
कुठले आपण? जोपूरचे आहे. वडळी काय सर?
हा, सहज आला होता बँकेमध्ये.
वडळीला काय काम काढलं? बँकेमध्ये आले होते. बरं, काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल यावेळेस?
आमदार म्हणून राहुल आहेर.
राहुल दादांना. काय कारण?
का कामं खूप केले, शेतकऱ्याचे चांगले कामं केले, त्याच्यानंतर अनुदानही दिलं, खूप कामं, विहिरी, रस्ते, चांगले कामं केले.
बरं बरं. काय अपेक्षा काय निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून तुम्हाला?
मग आता ते नाही हेच कामं करावं, शेतकऱ्याचे कामं करावा, रस्ते झालं, काही जण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे फक्त, बस, दुसरं काय.
नक्कीच. बाबा देखील आहे. बाबा राम राम.
राम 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 राम.
काय नाव बाबा?
विष्णू आबाजी बसून इथलेच वडाळी.
कुठले आपण? वडाळीभोईचे आहे. बरं, काय वाटतं येत्या पंचवार्षिकला आमदार म्हणून कोणाला निवडून द्यायचं?
काय टफ फाईट आहे तेव्हा काय सांगता येणार नाही.
तरी पण मग काय वाटतं, विकासाच्या दृष्टीने कामं करेल असा कोणता आमदार आहे?
काय आता नाही सांगता येणार मला.
नाव सांगतो तुम्हाला मी बघा. शिरीष कुमार कोतवाल आहेत, गणेश निंबाळकर आहेत, केदार नायर आहेत, राहुल आहेर आहेत आणि आणखी देखील 8 उमेदवार आहे, 8 ते 10 उमेदवार आणखी. काय वाटतं याच्यापैकी कोण आमदार झालं पाहिजे?
काय आज काही सांगता येणार नाही मला.
नाही सांगता येणार. बरं ठीक आहे, काय अडचण नाही. बरं, तुम्ही चर्चा ऐकत असाल लोकांची चर्चा, लोकांची चर्चा, तुमचं मत जाऊ दे, लोकांची चर्चा, लोकांच्या दृष्टी काय ऐकायला भेटतो तुम्हाला, काय वाटतं?
काही सांगता येणार नाही.
सांगताच नाही बाबा. आपल्यासोबत दादा आहे ते, आपण दादांना देखील विचारू. दादा, काय नाव आपलं?
कल्पेश निंबाळकर.
काय करतो?
मी शाळेवर कामाला आहे, जनता विद्यालय पुरी.
पुरीला कामाला आहे.
हां.
आज सुट्टी?
नाही, इकडे बँकेत राहतो वडाळीभोईमध्ये.
बँकेत कामाला आहे.
हां.
काय वाटतं 2024ला आमदार पदी कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकरांचं काय कारण?
त्यांनी शेतकऱ्यांकरता भर रस्त्यावर आंदोलन केलं आहे आणि भारतीताईंच्या बंगल्यावर गेले ते.
हम्म, हम्म,
आणि कांद्याच्या संदर्भात कोणतेच आमदार आतापर्यंत काहीच केलं नाही त्यांनी.
हम्म,
शेवटी गणेश निंबाळकर यांनी रस्त्यावर उतरले, जेव्हा भाव पडले तेव्हा 40 रुपये किलो यांनी कांदा पुकारला, तेव्हा गणेश निंबाळकरांनीच आवाज उठवला होता.
हम्म,
बाकीच्यांनी काय, बाकीचे काय करत होते?
हम्म,
आणि कांद्याच्या संदर्भात म्हणे चला आपण असं आंदोलन करू, आंदोलन करू. जेव्हा लाठी मार, काठी मार, काठी मार आणि लाठी मार वेळ आली ना, तेव्हा सगळे ज्याचे ज्याच्या पक्षाचे वडी वडा करतो होते आणि गणेश निंबाळकर आणि त्याचे कार्यकर्ते एक ते रस्त्यावर झोपले होते. तेव्हा हे कुठे गेले ते मग बाकीचे, राहुल आहेर असो किंवा कोणी असो.
हम्म.
आणि त्यांनी आतापर्यंत काय काम केलं राहुल आहेरनं?
नक्कीच.
रस्ते पाहावा तर मी शाळेवर जातो, जनता म्हणजे पुरीचा रस्ता आहे, किती मोठे म्हणजे जबरदस्त खड्डे आहे त्या रस्त्याला, कंबर दुखून जातं.
भविष्याच्या दृष्टिकोनातून जो आमदार निवडून त्यांच्याकडून काय अपेक्षा आपल्याला, काय कामं झाली पाहिजे?
काहीच नाही, आपल्याला फक्त कांद्याला भाव मिळाला पाहिजे आणि रस्त्याचे काम ते होतच राहते कधी मधी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते आमदार तर आम्हाला काही त्यांचं काम चांगलं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना आता चांगलंच म्हणू.
नक्कीच. या ठिकाणी दादांनी देखील प्रतिक्रिया घेतली. या ठिकाणी काका आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्यांच्या मनातील आमदार कोण. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव काका?
विश्वनाथ कारभारी ठोंबरे, बोयगाव.
कुठले आपण? भोयगावचे आहे.
हो.
काय वाटतं आमदारपदी कोणाला बघायला आवडेल यावेळेस?
आमदारपदी केदारनाथ बरं आहे.
नवतरणा आहे आणि धारडेचा आहे, चांगलं आहे, कार्य चांगलं आहे तिकडे पण, इकडे कार्य चांगलं आहे. असं बरेच कामं केले आमच्या भागातही बी, काय बरेच कामं केले असं.
बर, भविष्यात आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडून कुठल्या कामांची अपेक्षा आपल्याला?
पाण्याच्या अपेक्षा आहे आमच्या, पाणी आहे, लाईट, वीज, अमकं तमकं सगळ्याचे बुवा असं, वीज, पाणी असं अशा आमच्या अपेक्षा आहे त्यांची, पण करतील ते बुवा असं.
2 मिनिटं बंद ठेवा ना, 2 मिनिटं बंद ठेवा ना. कसा आहे जाऊन येऊ. याच ठिकाणी आणखी देखील काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याकडे देखील जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. राकेश क्लॉथ सेंटर आहे, वडाळी भोईतील मोठं दुकान मानलं जाते कपड्यांचं. आपण त्यांना देखील. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव दादा?
राहुल जगताप.
काय सांगाल, येत्या निवडणुकीमध्ये आमदारपदी कोणाला बघायला आवडेल आपल्याला?
मी शक्यतो राजकारणात म्हणजे मी बोलू शकत नाही, मी व्यापारी माणूस.
बरं ठीक आहे, तुम्ही व्यापारी आहे, ठीक आहे, तुम्ही बोलू नका, तुमचं मत व्यक्त करू नका. दुकानात ग्राहक येत असतील, बोलताना इथे विषय होत असेल, काय वाटतं कुणाचं वार आहे चांदवडमध्ये?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकरांचं. काय लोकांच्या अपेक्षा काय आहे त्यांच्याकडे निवडून आल्यानंतर?
शेतकऱ्याला योग्य भाव आणि सोयीसुविधा, असे दवाखाने वगैरे सुसज्ज वगैरे सगळं लोकांना जे लागतं ना ते व्यवस्थित भेटायला पाहिजे सगळ्या गोष्टी.
नक्कीच. या ठिकाणी बाबा आहेत. बाबा राम राम.
राम राम.
ऐकू येतं का बाबा?
हां, येतं.
बरं बरं.
हां.
आमदार निवडायचं, आमदार कोणाला करायचं आमदार?
हां. हां, आपलं आहे ना निंबाळकर.
निंबाळकरांना करायचं.
हां.
काय कारण?
काय कारण जगाचं काय केलं पाहिजे का? हां.
पण निवडून आल्यावरती काय कामं केली पाहिजे त्यांनी?
चांदूर तालुक्याला पाणी आणलं पाहिजे असं.
चांदवड तालुका पाण्याची अडचण आहे, दुष्काळी तालुका आहे आपला चांदवड तालुका, बरोबर, ते पाण्याचं काम झालं पाहिजे.
हां. हां, मग पाण्याचं काम झालं पाहिजे.
नक्कीच. मतदान आहे का तुझं? मतदान नाही तुझं. या ठिकाणी आणखी एक तरुण आहे आपल्यासोबत. दादा काय नाव?
सूरज जाधव.
काय करतो?
शेती.
शेती करतो.
हां.
काय वाटतं चांदवडच्या आमदारपदी कोणाला बघायला आवडेल?
आमदार कोणी झाला तर योग्यच आहे, पण मग आल्यानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बोललं पाहिजे. फक्त गावचा विकास तर होतोय, तो काही विषय नाही, पण मग शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस कांद्याचा भावाची परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस त्यांनी आवाज उठवला पाहिजे, असं वैयक्तिक मत आहे माझं. मग टमाटर असो, सोयाबीन असो, द्राक्ष, कोणत्या बी शेतकऱ्यांना अन्याय होत असल्यावरती त्यांनी आवाज उठवला पाहिजे, कोणता पण आमदार असो.
नक्कीच. आमदार म्हणून कोणीही निवडून येऊ द्या, पण त्या आमदाराने जनतेचे कामं केले पाहिजे, शेतकऱ्यांचे कामं केले पाहिजे, असं या तरुणाचं म्हणणं होतं. या ठिकाणी आणखी देखील ग्राहक, आणखी देखील जनतेच्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
या ठिकाणी महिला बसल्या आहेत, काय आपण महिलांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू. आजी नमस्कार.
काय चालू आहे?
ते काय चालू आहे सांग तुम्हाला, नाव काय आपलं?
माझं नाव विठाबाई दिनकर कंचार, वडाळीभोई.
कुठले तुम्ही? वडाळीच्या प्रॉपर.
हां,
काय वाटतं आमदार म्हणून कोण निवडून आलं पाहिजे?
सगळेच आले पाहिजे ना भाऊ, सगळेच कामाचे माणसं, सगळे कामाचेच माणसं आहे ना.
सगळे नाही ना, सगळे नाही इथे नाही, एकच येतो कोणतरी.
आज कसं काय म्हणतो बरं, सगळे कामाचेच आहे ना.
सगळे कामाचे आहे पण त्यातून एकच कामाचं निवडायचं आहे आपल्याला.
मग हा, मग कोणीतरी आलाच पाहिजे एक जण. मी नाव नाही सांगत कोणाचंच काही.
बर बर,
मला म्हातारी बाई, मला काही समजत नाही बाकीचं.
नक्कीच आजींना या ठिकाणी कोणाचे नावच सांगायचे नाही असं मत आहे आजी. या ठिकाणी दादा देखील आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करू. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार. का किरण ठोके.
काय नाव काका आपलं? काय वाटतं चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा आमदार म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
तर काय चौघायचं आहे जोर आहे, नेमकं काय आता कोण येईल काय सांगता येईल आता.
भविष्याच्या चांदवडच्या विकासाच्या दृष्टीने काय वाटतं कोण निवडून आलं पाहिजे?
गणेश भाऊ निंबाळकर.
गणेश निंबाळकर पाहिजे.
हां,
काय वाटतं निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्या कामाची अपेक्षा आपल्याला?
काय आता जे वरून येतं ते होणारच आहे. हां, मग काय अपेक्षा राहणार आता, नेता चांगला आहे फक्त.
नक्कीच नेता चांगला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत दुकानाचे मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव?
दौलतराव ठोके.
काय सांगाल चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाच्या आमदारपदी कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
आता आज तर जनतेचं काय कौल आहे काय आज सांगता नाही. वेळेला जनता ठीक आहे म्हणाली, मी हा माझा तो माझा, आणि वेळेला भलत्या बूथवर गेल्यावर कोणाला मतदान करायचं काही सांगता येणार नाही.
बोलायला काय बोलतील पण मतदान दुसऱ्याच करतील.
आज चप्पल घालेपर्यंत मी तुमचा, बरोबर, आणि मग तिथं गेल्यावर काय करते जनतेचं कौल काही सांगता येत नाही, बरोबर आहे.
हा बरोबर. बरं जनता ठीक आहे, तुमचं काय मत, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
चांगले आहे सरच, पण आता आज काय सांगता येणार नाही. <laughs> आहे की नाही काय?
मत व्यक्त करता येणार नाही असं म्हणणं यांचं. मत व्यक्त करता येणार नाही असं म्हणणं आहे यांचं. या ठिकाणी आणखी नागरिक असतील, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया घेऊ. ताई नमस्कार. ताई बोलायचे. दादा नमस्कार. कुठले आपण?
कळवण तालुक्यातलं.
कळवणचे आहे तुम्ही? अरे कळवणचे, दादा कळवणचे आहे. या ठिकाणी दुपारची वेळ आहे, नागरिकांची कमतरता या ठिकाणी. आपण पुढील चौकामध्ये जाऊन त्या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करू. तुर्तास थांबूया.
याच पद्धतीने आपण वडाळी भोईच्या त्या चौकाच्या पुढील चौकात आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण येथील ग्राहकांच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार. दुपारची वेळ आहे, नागरिकांची कमतरता आहे, भेटतील त्या नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
प्रमोद चव्हाण.
काय म्हणते, कशी गेली दिवाळी?
दिवाळी जोरात गेली.
जोरात गेली का? बरं, काय वाटतं येत्या विधानसभेला आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
आवडायला बघडे, पण मग चारी आता चुरशीची लढत आहे.
तुळशीच लढत आहे, बरोबर.
कारण की तिकडून दोन इकडून दोन, असं काहीच नाही.
इकडून दोन,
दोन जर असं नाही इकडचे तिकडचे मग सांगता आलं असतं, पण सगळे
तरी काय वाटतं पण मग काय विकासाच्या दृष्टिकोनातून म्हणजे भविष्यात चांगले काम करेल असं कोणता आमदार वाटतं तुम्हाला?
तर महायुतीकडून तिकडून राहुल आहेरे, इकडून याच्याकडून राहुल कोतवाले, शिरीष कोतवाल, इकडून निंबाळकर आहे, तिकडून केदा आहेरे अपक्ष.
शिरीष कोतवाल, त्यांना
दोघं मला सांगा ना, केदा आहेर पण असं काही नाही कमी आहे, इकडून निंबाळकर पण कमी नाही.
बरोबर. जो दोन पक्षांचे आहेत, एका पक्ष आहेत, एक प्रहार पक्षाचे आहेत, तीन पक्षाचे, एक अपक्ष, चौघांमध्ये चुरशीची लढत होणार आहे.
काय झालं त्याच्यात आत्ताशी रन झालंय, म्हणजे अजून 2-4 दिवसात थोडंसं चित्र अजून थोडं स्पष्ट व्हायला सुरुवात होईल कदाचित, कारण लोकांची आताशी झालं बा कोणा मागे.
स्पष्ट होईल.
आता ठीक आहे, पक्षवाले तर आहे पक्षामागं, पण जे वोटर आहे, जनता आहे, ती ॲक्च्युली कोणा मागे जाते तेच बघण्याचं नाही.
तेच बघण्याचं काम आम्ही करतोय आता.
पण मध्ये.
नक्कीच नक्की. दादा काय नाव,
मोहम्मद शकील, यूपी से.
कुठले? अरे तो युपीचा आहे, तुमच्या इकडे येऊ आम्ही रिपोर्ट घ्यायला. काही अडचण नाही. या ठिकाणी दोन नागरिक बसले आहेत, आपण त्यांचे देखील प्रतिक्रिया जाणून घेण्याचे प्रयत्न करू. दादा नमस्कार. ठीक आहे, दादा बोलण्याच्या मनस्थितीत नाही, काही अडचण नाही. या ठिकाणी आणखी दादा आहेत. दादा नमस्कार, काय नाव,
सोमनाथ दाखराव.
कुठले प्रॉपर? वरळीचे का?
आम्ही वडाळीचेच.
काय वाटतं येत्या विधानसभेला आमदार म्हणून कुणाचा चेहरा बघायला आवडेल?
आमचं असं म्हणणं आहे, जे आमच्या तालुक्यात आमचे नितीन आहेर होते तेव्हा, आत्ता त्यांना तिकीट भेटलं नाही म्हणून आम्ही शिरीष कोतवालचं काम करू.
शिरीष कोतवाल. काय वाटतं कोतवाल साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी कोणकोणत्या समस्या सोडवल्या पाहिजे?
शेतकऱ्याच्या समस्या सगळ्या. आता व्यापाऱ्याचं काय, व्यापाऱ्याचं सगळं आहेच, ते आणायचं जिकायचंच आम्हाला, पण शेतकऱ्याचं मेन आहे, भाजीपाल्याला भाव द्यावा, हे सगळं करावं.
शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कामं झाली पाहिजे तालुक्यामध्ये.
हो, झाले पाहिजेत.
दादा दादा नमस्कार, काय नाव आपलं, कुठले आपण?
जितू इडल्याची वडाळी.
वडाळी भोईचे आपण. काय वाटतं आमदार म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
आमदार म्हणून तर आम्हाला खरं तर नितीन आहेरच पाहिजे होते, पण त्यांना तिकीट न मिळाल्यामुळं आता आम्हाला नावीला आम्हाला महाविकास आघाडीचंच काम करणं भाग आहे. त्याच्यामुळे शिरीष कोतवाल यांना आम्ही मतदान करणार आहे.
नक्कीच.
पण तालुक्यामध्ये निवडून आल्यानंतर किमान ह्या तालुक्यामध्ये आज जे मुलं आहे बाहेरगावी जे नोकरी करायला जातात, तर आपल्याच तालुक्यात एक MIDC area वगैरे असे जे गरजेचे आहे ते इंडस्ट्रियल एरिया इथं तालुक्यातच झाले पाहिजे, जेणेकरून इडल्या जे भूमिपुत्र जे पोरं आहे त्यांना आपल्या तालुक्यातच नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
नोकरी मिळायला पाहिजे.
तसं राहुल आहेरचं काम चांगलं आहे, काय अडचण नाही.
ओके. नाही, नितीन दादा जेव्हा प्रचार दौऱ्यात होते तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मला तिकीट मिळालं तर मी लढेल किंवा माझ्या महाविकास आघाडीकडून ज्यांना तिकीट मिळेल मी त्याला पाठिंबा दिला असं त्यांनी सांगितलं होतं आणि आज ते करतायत, काही विषय नाही. तुम्ही सांगितलं की भविष्यामध्ये त्यांच्याकडून काय अपेक्षा होत्या गोष्टी तुम्ही बोलले. दादा काय नाव आपलं?
मी कृष्ण आयर, वडाळी.
कुठले आपण? वडाळीचेच. काय सांगाल आमदार की म्हणजे आमदार म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल आपल्याला यावेळेस?
यावेळेस शेतकरी पुत्र म्हणून गणेश भाऊ.
गणेश निंबाळकर.
हां, तर राहुल दादांना बी कामं चांगले केले, पण आपल्या कांद्याविषयी विधानसभेत एक बी शब्द त्यांना घेतलेला नाही, तिकडं आम्ही नाराज आहे असं. तर मग निंबाळकर शेतकऱ्यांच्या मनामध्ये कांद्याविषयी चांगला म्हणजे माणूस म्हणून कामाला येईल असं सगळ्यांना वाटतंय आम्हाला.
नक्कीच. काय निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहे आपल्या?
अपेक्षा काहीच नाही, फक्त विधानसभेत आपल्या शेतकऱ्याचा मुद्दा त्यांना व्यवस्थित मांडावा.
व्यवस्थित मांडवतो ना.
हां.
दादा नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव दत्तू जाधव आहे, वडाळीभोईतून.
वडाळी भोईचे तुम्ही प्रॉपर.
हो.
काय वाटतं आमदार म्हणून कोणाला बघायला आवडेल?
आमदार म्हणून आम्हाला तर आता वातावरण तर खूप जोरात आहे. कोण काय तर कोण काय, कोण 1500 रुपये देते. 1500 रुपये देऊन घरातल्या, तालुक्यातल्या, गावातल्या अख्ख्या महिलांचं मतदान आम्हाला मिळेल अशा हिशोबाने वल्गना करताय. पण माझं मत आहे शेतकरी पुत्र गणेश निंबाळकर यांचं नेतृत्व एक नंबर राहणार आहे तालुक्यामध्ये.
काय वाटतं निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्या गोष्टींची अपेक्षा आपल्याला?
निवडून आल्यानंतर अपेक्षा करणं एक वेगळी गोष्ट आहे, पण 10 वर्ष इथून मागे त्यांनी एवढं खतरनाक काम केले शेतकऱ्यांसाठी. पुणे गावच्या कॅनलसाठी 14-14 कोटी रुपये त्यांनी काढून दिले शेतकऱ्यांचे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचण होती त्या शेतकऱ्यांचे त्यांनी पैसे काढून दिले. आणि बहुतेक मुद्दे असे का ते असे प्रकाशाने आपण कोणी सर्वसामान्य माणसाला तुम्ही बोललं विचारलं तर तो लगेच बोलणार आहे असं आहे.
नक्कीच नक्कीच, काय विषय नाही. आपण त्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत या ठिकाणी की जनतेच्या मनातील आमदार नक्की कोण आहेत, झालेल्या कामावरती असेल किंवा होणाऱ्या कामावरती असेल. याच पद्धतीने आपण गावातील आणखी देखील जनतेच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की वडाळीकरांचं नेमकी मत कुणाला, वडाळीकरांच्या मनातील आमदार कोण, हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी संतकृपा जनरल स्टोअर आहे आणि या स्टोअरमध्ये जाऊन आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नामदेव आहेर.
दुकान आहे आपलं. काय सांगाल येत्या विधानसभेला आमदार म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
येत्या विधानसभेला तसं काही अजून आमचं निश्चित नाही आहे, पण जो आमचा प्रश्न लवकर सोडवेल आणि ज्याचे ध्येय धोरणं आमच्या उपयोगी असतील अशा व्यक्तीला आम्ही मतदान करू नक्की.
काय वाटतं म्हणजे चांदवड तालुक्याच्या विकास दृष्टीने किंवा शेतकऱ्याच्या विकास दृष्टीने काम करेल असं कोण आमदार वाटतो आपल्याला?
आता अनुभवाच्या दृष्टीने जर पाहिलं तर डॉक्टर राहुल आहिरे हे अनुभवी व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांचं कामाचं स्वरूप चांगलं आहे, त्याच्यामुळे त्यांना मतदान जास्त होईल असं वाटतं बा, असा अंदाज आहे.
नक्कीच नक्कीच. काय अपेक्षा आपल्याला भविष्यात निवडल्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्या गोष्टीची अपेक्षा आपल्याला?
महत्त्वाचं म्हणजे जे खेडोपाडी जाणारे रस्ते, मळ्या खाळ्यामध्ये जाणारे रस्ते, प्राधान्याने त्या रस्त्यांचे म्हणजे काम चांगले करणे. त्याच्यानंतर शेतकऱ्याला जे लाईटची अडचण आहे विजेची, ती विजेचा प्रश्न लवकर सोडवणे, रस्त्यांचे कामं वगैरे. आणि चांदवड तालुक्यात जो उद्योगधंद्यांचा अभाव आहे ते उद्योगधंद्यांना जास्त चालना देऊन उद्योगधंदे जास्तीत जास्त तालुक्यामध्ये आणण्याचे त्यांनी प्रयत्न करावे.
नक्कीच ह्या दादांच्या आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहे. शेजारी मेडिकल आहे, आपण त्या ठिकाणी देखील बऱ्यापैकी मंडळी उपस्थित आहे. आपण त्यांची देखील जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
शुभम संचेती.
काय वाटतं येत्या विधानसभेला आमदार म्हणून कोणाचा चेहरा बघायला आवडेल?
आता असा फिक्स असा चेहरा नाही सांगू शकत, पण शक्यतो सत्ताधारी पक्षाचाच आमदार असावा, म्हणजे निधी बऱ्यापैकी मिळतो.
निधी भरपूर तो काम होतात, त्यामुळे सत्ताधारी पक्षाचा आमदार पाहिजे.
हो.
काय भविष्याच्या दृष्टीने काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, कामाची काय अपेक्षा आहे?
काम खास करून जो आपला दुष्काळी तालुका आहे, तर पाटचारी संदर्भात अनेक समस्या आहे, त्या सोडवणारा खरं तर आमदार पाहिजे.
दादा काय नाव आपलं?
रमेश शेलार.
काय करता आपण?
मी मेडिकलची ऑर्डर घेतो.
कुठले आपण?
निफाड.
निफाडचे आहे. काय निफाडमध्ये कोणाची हवा आहे?
निफाडमध्ये आता अण्णा आणि काका दोघांची हवा.
दोघांशी कोणाची एकाची हवा असेल ना?
नाही नाही, दोघांची हवा आहे.
दोघांची. ठीक आहे, तो वेगळा मतदारसंघ आहे, आपण जेव्हा तिथे जाऊ ते विचारू. काका आलेत. काका नमस्कार, काय नाव काका?
नमस्कार नमस्कार. बाळासाहेब जाधव.
कुठले?
इथलेच.
वडळीभोईचे आहे.
हो.
बरं, काय वाटतं येत्या निवडणुकीला आमदारपदी कुणाला बघायला आवडेल?
कोणाला बघायला आवडलं असं एक शेतकरी पुत्र म्हणून पाहिजे कोणीतरी असं.
शेतकरी पदून पाहिजे. काय वाटतं कोण म्हणजे चेहरा काही?
आणि शेतकऱ्याच्या याच्यामध्ये आतापर्यंत जे इथून मागं आमदार झाले त्यांनी कुठलंच काही केलं नाही. एक नवीन चेहरा पाहिजे, त्याच्याकरता गणेश निंबाळकर निवडतो आम्ही.
नक्कीच गणेश निंबाळकर. भविष्यात निवडून आलेल्या आमदाराकडनं कुठल्या अपेक्षा आपल्याला, काय झालं पाहिजे?
काही नाही, शेतीमालाचे योग्य भाव ठेवावा आणि लोकांच्या ज्या जनसुविधा आहे त्या पाहावा. बाकी काय.
शेतकऱ्याच्या दृष्टीने काम झालं पाहिजे असं म्हणणं आहे या ठिकाणी. या ठिकाणी आणखी काही नागरिक उपस्थित आहे शेजारच्या दुकानामध्ये. आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या मनातील आमदार कोणी जाणून घेण्याचा या ठिकाणी छोटासा एक प्रयत्न करणार आहोत. नागरिक आहेत या ठिकाणी. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
सतीश भास्कर काळे.
कुठले आपण?
खडकजांब.
खडगामचे तुम्ही?
हो.
खडकजांब काही हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी, बरोबर. काय वाटतं, चांदवड देवळा vidhansabha मतदारसंघाचा आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल?
गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय कारण?
माणूस साधारण माणूस आहे, आमच्यासारखा शेतकरी माणूस आहे, त्याच्यासाठी आम्ही गणेश निंबाळकरलाच मतदान करणार.
भविष्यात निवडून आल्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्या कामाची अपेक्षा आपल्याला?
आमचं काय नाही, फक्त चांदवड तालुका देवळा तालुक्याचा विकास झाला पाहिजे, दुसरं काही नाही.
तालुक्याचा विकास झाला पाहिजे.
कांद्याला भाव पाहिजे, असं तसं केलं पाहिजे.
नक्कीच. या ठिकाणी आपण वडाळीभोई या शहरामध्ये होतो. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, जितेंद्र दौलत जाधव.
कुठले आपण?
वडाळीभोई.
वडाळी भोईचे. काय करता आपण?
सध्या शेतीच करतो.
शेती करता. आमदार म्हणून कुणाला बघायला आवडेल?
सध्या तरी शेतकरी पुत्र गणेश निंबाळकर.
गणेश निंबाळकर. काय अपेक्षा आहे निवडल्यानंतर त्यांच्याकडनं कुठल्या गोष्टी अपेक्षा आपल्याला?
एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी विधानसभेत आपल्या चांदवड तालुक्यातील मेन पीक कांदा आहे, त्या कांदा प्रश्न हो, काही निर्यात बंदी हो किंवा दुसरे काही डॉलर वाढून निर्यात बंदीचा निर्णय हो किंवा भाव पडल्यानंतरून ते नाफेड उतरवलं जातं, त्या नाफेडनी कांदा उतरवल्यानंतरून नाफेडने जास्त भावात कांदा खरेदी केला पाहिजे की त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे की नाफेड उतरले, इथून मागची परिस्थिती बघता नाफेड उतरल्यानंतरून भाव कमी केलेले असतात, झालेले असतात, हे निदर्शनात आलं आहे, त्या विरोधात आवाज उठवला पाहिजे.
नक्कीच. शेतकऱ्यांच्या होणाऱ्या समस्येवरती आवाज उठवला पाहिजे असं या बांधवांचं म्हणणं आहे. आपण वडाळीभोई गावात होतो. चांदवड देवळा तालुक्यातील चांदवड तालुक्यातील प्रमुख शहरांपैकी मोठं शहर म्हणून ओळखलं जाणारं वडाळीभोई हे शहर आणि या शहरातील जनतेचा आपण या ठिकाणी त्यांच्या मनातील आमदार कोणी त्यांना विचारलं, त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतल्या. याच पद्धतीने पुढील गावात जाऊन पुढील गावातील जनतेचा कौल आम्ही जाणून घेणार आहोत आणि आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी आपण प्रबंध चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओवर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा प्रबंधभूमी maharashtra. प्रबंध maharashtra साठी दीपक पवार सह मी वैभव बांबर, वडाळीभोई, चांदवड देवळा, नाशिक.